सीतावरी. पण महाराज दरवाजा काढीना डोळा फोडला रामा, दरवाजा काढीना डोळा फोडला रामा.
हा
दरवाजा काढीना डोळा फोडला रामा, दरवाजा काढीना डोळा फोडला रामा. काय कावरती नजर पडत सीतावरी, नजर पडत सीतावरी. महाराज दरवाजा काढीना डोळा फोडला रामा, दरवाजा काढीना डोळा फोडला रामा. दरवाजा काढीना डोळा फोडला रामा, दरवाजा काढीना डोळा फोडला रामा.
मग महाराज होय का भावार्थाची कहाणी?
ए
श्रीरामचंद्राची ज्ञाना कहाणी ऐकोनी
वा वा वा.
काय कौतुक केले श्रीरामाच्या त्या एका काळीना.
श्रीरामाच्या हो काढीना तिन्ही लोकांमध्ये गमन लावले ना करण्याला पात्या दरबाच्या काढीना.
वार
दाता भाऊ तुम्ही अलीकड या. कसे वाचिले हो तुम्ही रामायण, कसे वाचिले तुम्ही रामायण दत्ता भाऊ?
वा रे वा. शाबास.
आमुषा पौर्णिमा पानाच्या यज्ञाला बसण्याचा मुहूर्त, काय पाहिला श्रीरामाना आमुषा पौर्णिमा?
वा रे वा. शाबास.
हे कशा करिता पाहिले दत्ता भाऊ? तुमच्या कसे नाही आले खोपडी मधी?
वा रे वा.
महाराज भावार्थाला आता द्यावाना ध्यान.
हो.
महाराज, हो गायन केले दत्ता भाऊ तुम्ही, पण कसे गायन केले ह्या वेळाची?
वा रे वा.
जितक्या पार्ट्याचे भावार्थामध्ये गेले नम्र येवनी, तुम्ही गायन केले त्याच जाग्याला कसे सर्वजण हे केले सपतुनी.
वा रे वा. शाबास.
वा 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 वा.
आज तुमचे एवढे लक्ष नव्हते वाटत भावार्थावरी.
वा रे वा.
पण महाराज, सीतेचे कोणते अंग दिसले, काय हकीकत घडली घ्या ना हो ऐकुनी.
हो. वा रे वा.
सीता हाणू लागली, धाकलू लागली त्या कावळ्याची,
वा रे वा.
कावळ्याची हाकलू लागली त्या वेळाशी.
वा रे वा.
कंचुकीचे म्हणजे त्या सीतेच्या चोळीचे बंद केलेला महाराज सुटवणी.
शाबास. वा रे वा.
आ रा रा रा
महाराज,
हो.
हा
कावळ्याला खडे मारण्यासाठी खाली गेली, कडा उचलण्यासाठी पदर गेला खाली निष्ठोनी.
वा वा वा. घे.
महाराज, त्यालाच म्हणजे वक्ष अंग दिसलं वक्ष, त्या गंधर्वांना घेतले पाहुणी.
आ. वा रे वा.
महाराज गंधर्वाला जाता दिसून
हो.
पुन्हा ती विचलित गेला ना होऊन. विचार करतो आपल्या मनाला,
हा.
हा.
या स्त्रीसारखी रूप रूप सुंदरी पुन्हा या जगात कुठेच नाही.
वा रे वा. शाबास.
मोह गेला ना गेला होऊन, मोह गेला ना गेला होऊन,
आ, हो गेला ना गेला हो हो गेला ना गेला हो.
मोह गेला ना गेला होऊन, मोह गेला ना गेला होऊन.
आ, हो गेला ना गेला हो हो गेला ना गेला हो. मोहामध्ये गेला पडून
वाय
पुढे पुढे जाप घेऊ लागला त्या वेळाची आपल्या पायाच्या नखानी त्या सीता जानकीच्या जवळ येऊन पायाच्या पंजानी वरबडू लागला त्या असताना
वा रे वा. हो हो.
वा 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 हा
महाराज खानाशी मारू लागला पंजे.
हा.
चुंबन घेतले सीता जानकीच्या होटाचे, चुंबन घेतले.
गे गे
त्या वेळेला काय करावे काही सूचना सीता जानकीला.
वा रे वा.
महाराज सीता गेली गायबारोनी पडली धरणीवरी.
हो. वा रे वा.
सीता गेली गायबारोनी पडली धरणीवरी.
वा वा.
त्या टायमाला कावळा जाऊन बसला छातीवरी.
महाराज अरे खाली करा तुम्ही घर भाड्याचे. आ
वा रे वा.
आ जा रे जा रे तू गवळ्याच्या बाळा, जा रे जा रे तू गवळ्याच्या बाळा,
वा रे वा.
हा
रस्ता का माझा धरिला तू, रस्ता का माझा धरिला, रस्ता का माझा धरिला तू, रस्ता का माझा धरिला, रस्ता का धरिला माझा, रस्ता का धरिला तू, रस्ता का धरिला माझा, रस्ता का धरिला तू.
अरे जा रे जा रे गवळ्याच्या बाळा, अरे जा रे जा रे गवळ्याच्या बाळा, माझा रस्ता का धरिला तू, रस्ता का धरिला तू.
हो.
दत्ता भाऊ आता बाजूला, माझा रस्ता का धरिला तू, रस्ता का धरिला तू, रस्ता का धरिला तू रे, रस्ता का धरिला तू,
आ. वा रे. रस्ता का धैला तू रे, रस्ता का धैला तू, रस्ता का धैला तू रे, रस्ता का
रस्ता का धरिला तू रे, रस्ता का धरिला तू, रस्ता का धरिला तू रे, रस्ता का धरिला तू.
रस्ता का धैला तू रे, रस्ता का धैला तू, रस्ता का धैला तू रे, रस्ता का धैला तू.
महाराज वरती वरती बसला येऊनी, त्याच वेळेला काय केले त्या कावळ्यानी?
वा रे वा. वा रे वा.
महाराज ज्या स्थानावरचे कुचे असतात ना महाराज, कुचे,
ओ.
हा
हा.
त्याचे दूध प्राशन करू लागला कावळा, चुंबन घेऊ लागला.
वा वा
त्या वेळा
घे घे.
सीतामाता त्याला हाताने लोटू लागली दूरवरी.
वा रे वा.
पण महाराज काय केले त्या कावळ्याना?
ओ. हा.
काय केले कावळ्याला?
आपल्या चुचीने सीता जानकीच्या हाताला टोचण्या मारू लागला.
वा वा
त्या वेळाशी
वा रे वा.
वा वा वा
रक्त मोंडूळ हात झाले महाराज सीतेचे.
अरा रा रा
मग ओरडा करू लागली सीता जानकी.
घे घे.
राम होता पूर्ण कुटीमध्ये, आवाज ऐकला प्रभू रामानी, तवा आला प्रभू राम धावणी.
वा वा
महाराज
हा
ओ.
सगळ्यांना काढल्या चुका काढल्या चुका, पण हे पंजा बारीचं सुटलं होतं, हे कसं नाही आलं ध्यानाशी.
हा.
कावळा गेला ना गेला ना कावळा गेला, कावळा गेला ना गेला ना, कावळा गेला ना गेला ना, कावळा गेला. हो कावळा कसा गेला चालून नारद मुनी पाशी.
वा रे वा.
महाराज गाडी सोडली रामाना.
हा वा
गाडी कशी होती महाराज?
कशी होती काळी महाराज?
हो सूर्याच्या तेजासारखी लखलखणारी काळी लागली कावळ्याच्या माग.
ये घे.
प्रथम कावळा गेला कुठे चालूनी?
कुठे जाणार महाराज?
कावळा गेला स्वर्गामध्ये चालूनी.
वा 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 वा.
हे पाहिले राजा इंद्रानी.
ये घे.
राजा इंद्रानी सिंहासन दिले सोडून, कुंकड पळावे काही सुचेना राजा इंद्रासी.
इंद्र बी घाबरून गेला.
महाराज इंद्र गेला सिंहासन सोडून, त्याच्या पुढे त्या काळी पुढे कावळ्याचे काय टिकणार महाराज?
वा वा वा.
कावळा गेला देवगणाकडे.
ये घे.
महाराज हो इंद्र आणि वरुण, इंद्र वरुण आणि कुबेर हे लागले पळी महाराज त्या वेळाची.
हो. वा वा.
चतुरानन ब्रह्मदेव
वा वा वा.
त्या काळीला पाहून साष्टांग दंडवत घातले ब्रह्मदेवानी.
ये घे. वा वा.
हे पाहिले शंकर पार्वतीनी.
ते चलो केली गोष्ट ही.
महाराज त्यांनी तर लोटांगण घातले त्या चरणासी.
वा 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 वा
वा.
अहो पाताळात गेला महाराज कावळा. हा ऐका ऐका ना भावार्थाला.
ऐका ऐका ना भावार्थाला, ऐका ऐका ना भावार्थाला, ऐका ऐका ना भावार्थाला.
कावळा गेला पाताळामध्ये चालून,
वा वा पाणीवाले.
पाताळामध्ये चालून गेला. एवढे पाहिले दैत्य दानवानी, एवढे पाहिले दैत्य दानवानी.
वा वा
विचार केला आपल्या मनाशी, जर का येऊन थांबला कावळा आपल्या पाशी, ही शिका आपल्याला पण सोडणार नाही.
वा वा
वा रे वा
म्हणून कावळ्याला तिथून दिल्या हकलुनी.
वा वा वा.
दाही दिशा लागला हिंडाला कावळा, जागा कुठे सापडेना लपाला कावळ्यासी.
हा.
वा रे वा.
काय करावे काही सुचेना.
वा वा.
फेरी आली नारद मुनीची, तवा पाहून घेतले कावळ्याना नारद मुनीशी.
हो पाहून घेता नारदाला
वा रे वा.
हा
बोलू लागला नारदाला.
वा रे वा.
इंद्रापासून सर्व देवालोक गेलो चालून,
हो हो.
हा
इंद्रापासून सर्व देवगण लोक गेलो चालून, कोणीच माझ्या मदतीला आलो आले नाही.
वा रे वा.
पुन्हा गेलो मी बाणा भूतळावरी.
वा रे वा.
महाराज
पाताळामध्ये गेलो चालून, दानवापाशी गेलो चालून, तेही माझ्या मदतीला आले नाही. काय करावा काहीच सूचना मला नारदा.
वा रे वा.
पर्या सांगा ना काहीतरी, पर्या सांगा ना मला काहीतरी,
आ पर्या सांगना काही तरी, पर्या सांगना काही तरी,
आरे पर्या सांगा ना काहीतरी, पर्या सांगा ना मला काहीतरी.
आ पर्या सांगना काही तरी, पर्या सांगना काही तरी.
हो भक्तात नारदासी जरून जाऊन पाय धरले त्या वेळेला नारदाचे त्या कावळ्यानी
वा वा. वा रे वा.
चरणाशी लोटांगण घालवली.
हो हो.
बोलले करी नारद मुनीशी,
वा रे वा.
अहो हे देवादी देवा, माझे रक्षण करा तुम्ही या वेळाची.
वा रे वा.
दाई आलो हिंडुनी, स्वर्ग पाताळ आलो हिंडुनी, मला कुठे आसरा मिळेना.
वा वा.
ही प्रभू रामाची शिका काळी माझा काही पिछा सोडिना, माझा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही या वेळाशी.
वा रे वा. शाबास.
काहीतरी पर्याय करा नारद मुनी तुम्ही.
विनवणी करू लागला नारदाची, विनवणी करू लागला नारदाची, टाकतो बारीला पुराण घ्या ना ऐकुनी.
हो.
हो हो.
दत्ता भाऊ महाराज कावळा चालून आला नारदापासी, नारदापासून जाईल श्रीरामापासी.
हा. वा रे वा. हो हो.
महाराज क्षमा करीन श्रीराम, कावळ्याला क्षमा करीन श्रीराम, पण त्या कावळ्याचे दोन्ही नयन महाराज अति सूक्ष्म असून
हा. वा रे वा. हा. वा रे वा.
महाराज नयन म्हणजे डोळे दोन्ही अति सूक्ष्म असून श्रीरामाने बोलणे करीन त्या दर्भाच्या काडीला कावळ्याचा कोणताही एक डोळा टाकणार फोडून.
हो. वा रे वा. शाबास. वा रे वा. वा रे वा.
महाराज कावळ्याचा कोणताही एक डोळा टाकणार फोडून, त्यावेळी कावळा दुःखगती जाईना होऊन, त्यावेळी कावळा दुःखगती जाईन होऊन, पण त्या श्रीरामाना महाराज कावळ्याचा डावाचा डोळा का फोडा सांगितला.
हो. वा रे वा. हो हो. वा रे वा. हा.
वाय वा.
श्रीरामाला फोडा सांगितला का कावळ्यांना फोडा सांगितला, एवढा प्रश्न द्या ना मला सांगून. महाराज दर्भाची काडी सूर्यासारखी गेलती चमचमत होऊन लागता कावळ्याच्या डोळ्यावरी.
हो हो
वाय वा.
कावळा सांगीन का माझा डावा डोळा फोडा का श्रीराम सांगीन डावा डोळा फोडा. पण कावळ्याचा डावा डोळा फोडण्याचे कारण काय ज्यांना मला हो तुम्ही सांगूनी.
वाय वा.
महाराज बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण,
हो.
बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण,
हे बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले ना करू गायन, पुढे राहिले करू गायन.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली ना गायली हौसाना,
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली गायली हौसाना,
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली ना गायली हौसाना.
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली गायली हौसाना.